उजनी धरणामध्ये प्रवासी बोट उलटली आहे. बोटीमधील सात जण सध्या बेपत्ता आहेत आणि त्यातील एक जण सुखरूप बचावलेला आहे. दत्ता भरणे देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि ते परिस्थितीचा आढावा घेत आहेत. नदीपात्रात गेल्यानंतर वादळी वाऱ्यामुळे ही घटना घडल्याची माहिती सध्या समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी संदीप बल्लाळ आपल्या सोबत आहेत. संदीप, काय नेमकं घडलंय आणि आत्ता हे शोधकार्य कुठपर्यंत आलंय, काय अधिक माहिती मिळते?
आज सायंकाळ सोसाट्याचा वारा सुटला होता. त्यात कुगाववरून, सोलापूर जिल्ह्यातील कुगाववरून कळाशी येथे एक बोट, जी प्रवासी बोट येत होती, ती त्या सोसाट्याच्या वाऱ्यामध्ये सापडल्यामुळे नदी पात्रातच तिची पलटी झाल्यानंतर त्यात एक आठ प्रवासी होते, ज्यात ज्यामध्ये तीन पुरुष, दोन महिला, दोन मुले असे आणि चार पुरुष होते.
हो,
त्यातील एक पुरुष हा बचाव पोहत येऊन बाहेर येऊन बचावला असून बाकीच्या सातीचे साथी हे पाण्यामध्ये बुडालेलेच आहेत आणि त्यांचं शोधकार्य हे अगदी इंदापूरचे पोलीस प्रशासन किंवा तहसील प्रशासन, जे महसूल प्रशासन ते इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर इंदापूरचे आमदार आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती देखील दाखल झालेले आहेत. एनडीआरएफ ची टीम ही शोध कार्यासाठी सकाळी घटनास्थळी येणार असल्याची इथं माहिती मिळत आहे. आणि हे.
निश्चितपणे अतिशय धक्कादायक अशी ही माहिती आहे. लवकरात लवकर आणि अधिकाधिक जणांना वाचवण्यात यश यावं अशीच सध्या आपण प्रार्थना करूया. धन्यवाद संदीप या सविस्तर माहितीबद्दल.